हा रस्ता आहे पण सुरक्षित नाही. देऊळगाव राजा चिखली नॅशनल हायवे क्रमांक 753A सध्या मृत्यूचा सापळा बनला आहे. नमस्कार, आपण पाहत आहात Lok maharashtra news. Chikhli तालुक्यातील या नॅशनल हायवेवर निष्काळजी, अर्धवट आणि नियमबाह्य कामामुळे दररोज कुठे ना कुठे भीषण अपघात घडत आहेत.
गेल्या अनेक दिवसापासून चिखली तालुक्यामध्ये सातत्यानं अपघाताची मालिका आणि अपघातामध्ये मृत्युमुखी पडलेल्याची मालिका त्या ठिकाणी सुरू आहे. खऱ्या अर्थानं याला मुख्यत्वे जे अपघात होत आहेत हे जालना, देऊळगाव राजा, चिखली हा जो नॅशनल हायवे 753/A याच्यावरती हे अपघात होत आहेत. खऱ्या अर्थानं देऊळगाव राजा ते चिखली या नॅशनल हायवेवरती जे डिवायडर आहे त्या डिवायडरवर जे फुलझाडं लावलेले आहेत या फुलझाडांनी त्या ठिकाणी एवढा मोठा आकार घेतला आहे आणि रोडवरती त्या ठिकाणी लोंबकळे आहेत. आजूबाजूला 2-2 3-3 फूट रोड त्या ठिकाणी व्यापला आहे आणि शिवाय बाजूला जे झाडं आहेत त्यासुद्धा काटेरी बाबळींनी रोडवरती त्या ठिकाणी 5-5 6-6 फूट आक्रमण त्या ठिकाणी केलेलं आहे. आणि शिवाय जे वळण आहे त्या वळणावरती काही काही ठिकाणी जे दिशादर्शक फलक लावलेले आहेत ते सुद्धा काट्याकुपाट्यामध्ये लोकांना दिसत नाही. खरं तर ही अतिशय भीषण परिस्थिती आहे. प्रशासनाचं या गोष्टीकडे असलेलं अक्षम्य दुर्लक्ष हे अतिशय निंदनीय बाब आहे. अनेक अधिकारी त्या रोडवरनं जातात येतात, त्यांना खऱ्या अर्थाने हे दिसत नाही का? हे सांगकाम्याची भूमिका हे लोक का करतात? आपण त्या झाडांना व्यवस्थित आकार दिला पाहिजे, अपघाताचं प्रमाण त्या ठिकाणी टाळलं पाहिजे, हे यांना का सुचत नाही? खऱ्या अर्थानं बलाढ्य पगारानं सुस्तावलेले अधिकारी निव्वळ सांगकाम्याची भूमिका करतायत, हे योग्य नाही. आपण अजून अजून किती लोकांचा जीव घेणार आहात? त्या ठिकाणी रामनगर फाट्यावरती वळतीच्या तरुणाचा अपघात झाला, मृत्युमुखी पडला. काटेपांगरीच्या त्या नामांकित डॉक्टरांचा त्या ठिकाणी अपघात झाला, ते सुद्धा मृत्युमुखी. असे अनेक अपघात त्या ठिकाणी सांगता येतील. आणि प्रशासनाला अजून किती लोकांचे जीव खऱ्या अर्थानं घ्यायचे आहेत हे अतिशय चुकीचं आहे. आपण लावलेली ती डिवायडरवरची झाडं त्यांना व्यवस्थित आकार द्यावा, त्यावर उगलेले ते बाबळीचे झुडपं त्यांना त्या ठिकाणी बाजूला काढावं आणि आजूबाजूच्या ज्या बाबळी आहेत त्यांचा त्या ठिकाणी नायनाट करावा आणि हे तातडीनं केलं पाहिजे. 12 महिन्यापूर्वी आपल्याला त्या ठिकाणी निवेदन देण्यात आलं होतं. चिखलीच्या बऱ्याच मंडळींनी त्या ठिकाणी आपल्या कानावरती हा विषय घातला होता. अजूनपर्यंत आपण पाऊल उचललेलं नाही. मात्र आता आम्ही थांबणार नाही. सगळी परिस्थिती आम्ही तुमच्या निवेदनाच्या माध्यमातून 11 तारखेला निवेदन लक्षात आणून दिलेले आहे. 8 दिवसाची मुदत आपणाला दिलेली आहे. 8 दिवसामध्ये या झाडांचा बंदोबस्त जर आपण केला नाही तर त्याच ठिकाणी मुरादपूर फाट्याजवळ आम्ही सर्व ग्रामस्थ रास्ता रोको केल्याशिवाय राहणार नाही आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये आमचं आंदोलन न्याय मिळेपर्यंत थांबणार नाही, माघार घेणार नाही.